आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी अपडेट येते, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस हे वर्षा या शासकीय निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तिथं ते एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. खातेवाटपाविषयी या दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. उद्या कोण कोण शपथ घेणार याविषयी सुद्धा या दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची आज गटनेतेपदी निवड झालेली आहे, त्यामुळे ते मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि उद्या त्यांचा शपथविधी आहे. या शपथविधी दरम्यान सरकारमध्ये सहभागी होण्यासंदर्भात एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारताच त्यांनी आज संध्याकाळपर्यंत आपली भूमिका स्पष्ट करू अशा स्वरूपाचं उत्तर दिलं होतं आणि त्या अनुषंगानं ही भेट महत्त्वाची मानली जाते. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, पुन्हा एकदा ही बैठक होते. काल रात्री सुद्धा या दोघांमध्ये बैठक झाली होती. जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं ही बैठक चालली होती. त्या बैठकीत आज जसं आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आपण या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंना सरकारमध्ये सहभागी होण्यासंदर्भातली विनंती केली. काल तोडगा निघू शकला नव्हता. आज स्वतः एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत आपण चित्र स्पष्ट करू. चित्र स्पष्ट झालेलं आहे अशा स्वरूपाचे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत की एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सहभागी होणार आहेत. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. काय नेमकी कारण आहेत?
विनोद, आपण जर बघितलं तर काल देखील एकनाथ शिंदे यांची देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली होती आणि मनधरणी केली होती. यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील मी सत्तेत सहभागी होणार असून जे काही केंद्रीय पातळीवरनं निर्णय येईल तो मला मान्य असेल अशा पद्धतीची दोघांमध्ये चर्चा झाली होती. काल आपण ही बातमी दिली होती आणि या बातमीला दुजोरा देखील आजच्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. काल त्यांनी जी काही चर्चा केली होती ते त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. आज सत्तेत सहभागी तर एकनाथ शिंदे होत आहेत, कुठली नाराजी नाही, केंद्रीय नेतृत्वाचा निर्णय त्यांना मान्य आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी जे म्हटलं होतं की मी मंत्रिमंडळात सहभागी होणार, उद्या शपथ घेणार की नाही हे मी संध्याकाळी चर्चा करून सांगतो आणि यानंतर त्यांची मनधरणी आमदारांनी केली आणि तुम्ही उद्या सत्तेमध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची त्यांना विनंती केली, त्यासाठी देखील एकनाथ शिंदे सकारात्मक आहे. मात्र उद्या एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला काय येणार याबाबतची चर्चा आता प्रामुख्यानं दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये सुरू आहे. उद्या जरी उपमुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे समाधान मानणार असतील तर जे सन्मानजनक वागणूक आपल्याला म्हणतो की कारण राजकारणात फक्त शाल श्रीफळ देऊन हा सन्मान होऊ शकत नाही, त्या पद्धतीची खाती, त्या पद्धतीची मंत्रिपदांची संख्या, त्या पद्धतीची महामंडळ हे तुम्हाला त्या पक्षाला द्यावं लागतं, त्यालाच सन्मान राजकारणात म्हटलं जातं. आणि त्यामुळं ही अत्यंत महत्त्वाची बैठक या दोन नेत्यांमध्ये सुरू आहे. अजित पवार देखील या बैठकीला येणार आहे, मात्र अजित पवारांसोबत या बैठकीला तितकंसं महत्त्व असू शकणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचं केंद्र केंद्रीय नेतृत्व हे या सगळ्या गोष्टी ठरवणार आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्य मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय नेतृत्व जे असणार आहे यांच्यामधला दुवा असतील आणि स्वतः Devendra Fadnavis उद्या जर मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असतील तर बऱ्याचशा गोष्टी खातेवाटपासंदर्भातल्या ह्या देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीत येतात. त्यामुळं आता एकनाथ शिंदे हे उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. मात्र आता चर्चा अशी सुरू आहे की एकनाथ शिंदे यांनी प्रमुख तीन खात्यांवरती दावा केला होता, त्यापैकी दोन महत्त्वाची म्हणजे एक गृह खातं आणि एक अर्थ खातं.
म्हणूनच ही बैठक जी आहे ती महत्त्वाची होती. काल आज दुपारी दोन्ही वेळेला देवेंद्र फडणवीस दुसरी वेळ
यात आपण जर बघितलं तर गृह खातं भाजपा देण्यास तयार नाही, अर्थात देवेंद्र फडणवीस सोडण्यास तयार नाही,
भेट झाली, मात्र त्या भेटीमध्ये काही नाही. कालच्या
हम्म
तर दुसरीकडे अर्थ खात्यांवरती अजित पवार यांचा दावा आहे आणि गेल्या कित्येक वर्षांपासून अजित पवार याच एका खात्यासाठी राजकीय तडजोडी सरकारमध्ये स्वीकारतात.
भेटीनंतर तर आपण ही की कोणत्याही निष्कर्षापर्यंत हे दोन्ही नेते आलेले नव्हते. त्यामुळे आज पुन्हा एकदा दुपारी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सत्ता स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली, काही मंत्रिमंडळासंदर्भात चर्चा झाली, मात्र त्या देखील त्या बैठकीत देखील अंतिम निर्णय काही झाला नाही.
त्यामुळे आता नेमकं देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना कसं कन्व्हिन्स करतात, इतर गोष्टी कशा असणार, सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ शिंदे यांच्यावरती त्यांच्या पक्षातील आमदारांचा दबाव आहे की किमान महत्त्वाच्या पाच ते सात मंत्र्यांचा शपथविधी उद्याच
एकनाथ शिंदे काय स्वीकारणार, त्यांना काय नको याकडे देखील अंतिम निर्णय जो झाला नव्हता. आणि आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. सध्या एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत.
नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आझाद मैदानावरती पार पडावा असा दबाव देखील आहे.
त्यांच्याकडे जरी काळजीवाहू मुख्यमंत्री हे जरी पद असलं तरी देखील वर्षा बंगल्यामध्ये ते राहत आहेत.
याबाबत देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं की हे आम्ही तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगू नेमकं
त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सागर बंगल्यावरून वर्षा बंगल्यावर आलेले आहेत. उद्या देवेंद्र फडणवीस
अगदी म्हणजे अनेक मुद्दे आहेत.
त्यांचा शपथविधी कधी. तर
आज
अशा वेळी
किमान
फक्त एकनाथ
आज.
शपथविधी जर
शिंदे यांच्या समाधानाचा प्रश्न नाही आहे, तर इतरही नेते, इतरही आमदार यांचा शपथविधी घ्यावा असा एक दबाव या तिन्ही नेत्यांवर आहे आणि त्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाची चर्चा पार पडणार आहे. कदाचित या चर्चेमध्ये अजित पवार सुद्धा सहभागी होऊ शकतात. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल.